जिल्ह्यातील कुस्ती खेळास प्रोत्साहन देणे आवश्यक, शरद लाड. क्रांतीकडून मानधनधारक कुस्ती स्पर्धेचं आयोजन. इंटरनेटच्या युगात शरीर संपत्तीची काळजी घेऊन कुस्ती क्षेत्रात आपलं शारीरिक बळ आजमावू पाहणाऱ्या मल्लांसाठी ही स्पर्धा म्हणजे एक सुवर्ण संधी ठरणार आहे. या स्पर्धेमध्ये 14 वर्ष वयोगटापासून खुल्या वयोगटातील 35 ते 120 किलो या वजनी गटात तसेच खुल्या वजनी गटात प्रथम व द्वितीय क्रमांकानं विजयी होणाऱ्या पैलवानास एक वर्षासाठी मासिक मानधन देण्यात येईल, अशी माहिती क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी दिली आहे. ते पुढे म्हणाले, सांगली जिल्ह्यातील कुस्ती खेळास प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धा आयोजित केल्या. घरची परिस्थिती बेताची असताना शिक्षणाबरोबरच कुस्ती या क्षेत्रात आवड असणारे अनेक मल्ल क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड प्रशिक्षण केंद्रामध्ये कुस्तीचे प्रशिक्षण घेत आहेत. राष्ट्रीय तसेच राज्य पातळीवरील विविध कुस्ती स्पर्धेत यश संपादन करून आपल्यासह आपल्या गावाचे आणि परिसराचं नाव उंचावत आहेत. अशा जिद्दी आणि धडपडी वृत्तीच्या मल्लांना क्रांती कुटुंब नेहमीच पाठबळ देत आला असून यापुढेही हे कार्य अखंडपणे सुरू ठेवण्याचा आमचा मानस आहे. क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुंडल यांच्या वतीनं मानधनधारक पुरुष कुस्ती स्पर्धेचं आयोजन शनिवार दिनांक 2 ऑगस्ट ते रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी कारखाना कार्यस्थळावरील क्रांतिसिंह नाना पाटील स्मारक इथं करण्यात येणार आहे. यामध्ये सहभागी होणाऱ्या पैलवानांची वजनं शनिवार सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत घेतली जाणार आहेत. त्यानंतर सदर स्पर्धा दुपारी 4 वाजता सुरू होईल. या कुस्ती स्पर्धेची माहिती, नियम, अटी व इतर अटीसह माहिती कारखाना प्रशासन विभागाकडे पाहण्यास मिळेल. तरी सांगली जिल्ह्यातील सर्व पैलवानांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.